साहेब, तुम्ही काय सांगाल? काल तुम्ही शिवसेनेतून बीजेपीत प्रवेश केला आणि तुम्ही आता फॉर्म भरताय.
हो, 2009ला मी कल्याण ग्रामीणमधून शिवसेनेतर्फे निवडणूक लढलो होतो. त्यावेळेला फारच थोड्या मताने माझा पराभव झाला होता आणि मी सातत्याने त्या ठिकाणी काम केलेलं होतं आतापर्यंत. या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा सर्व कार्यकर्त्यांचं भरपूर काम केलं आणि मी इच्छुक होतो तिथे की मला तिथे तिकीट मिळावं आणि पहिल्यापासून मला मिळेल असंच सर्व सांगण्यात येत होतं, परंतु मला तिकीट मिळालं नाही. परंतु माझा कोणाही शिवसैनिकावर राग नाही किंवा उद्धवजींवरती राग नाही. सर्व शिवसैनिक माझे चांगले मित्रच आहेत आणि मित्रच राहतील. परंतु ठाण्यावरून जो आम्हाला कोणालाच Dombivli कल्याणकरांना न्याय मिळत नाही, त्याच्यामुळे मला हा प्रवेश करावा लागला. भाजपाचे आज जिल्हाध्यक्ष नरेंद्र पवार, आमदार रवी चव्हाण आणि नंदू जोशी यांच्या माध्यमातून मी भाजपमध्ये प्रवेश केला आणि आता त्यासाठी त्यांच्या भाजपाच्या तिकिटावरती मी फॉर्म भरण्यासाठी कल्याण ग्रामीण 144मध्ये जात आहे.